प्रणाम. जप, नामस्मरण किंवा नामजप ही एक सर्वपरिचित आणि प्रसिद्ध साधना पद्धती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. नामजपाचं महात्म्य आणि महत्त्वही आपल्याला ऐकून, वाचून आणि पाहून माहीत आहे. आध्यात्मिक जीवन असो की लौकिक जीवन असो, आपली आंतरिक उन्नती होण्यासाठी नामजपाची आपल्याला खूप मदत होत असते. बहुतांशी साधू, संत आणि साधकांच्या साधनेचा नामजप हा एक मुख्य भाग असल्याचंही आपल्याला दिसून येतं. नामजप हे इतकं प्रचलित आणि सुप्रसिद्ध असण्याचं कारण म्हणजे त्याची सहजता. ही एक अतिशय सुंदर, साधी आणि सोपी साधना पद्धती आहे. यात विशेष काही बंधनं पाळावी लागत नसल्याने याचा कुणीही, केव्हाही आणि कुठेही अगदी सहज लाभ घेऊ शकतो. आपल्यापैकी बरेच जण नित्यनेमाने आणि प्रामाणिकपणे नामजपाची साधना करतही असतात. पण कधीकधी असं दिसून येतं की बरेच दिवस नामजपाची साधना करूनही आपल्याला त्याचा काही प्रभाव किंवा परिणाम दिसून येत नाही. म्हणजे आपली मानसिक शांती, स्थिरता, प्रसन्नता वाढीला लागत नाही. याचं कारण असं की नामजप हे सहज, साधं, सोपं जरी असलं तरी ते उथळ अजिबात नाही. नामजपाच्या सखोलतेकडे होणारं दुर्लक्ष हे एक महत्त्वाचं कारण आहे की बरेच दिवस नामजप करूनही आपल्याला त्याचा काही परिणाम आपल्या जीवनात दिसून येत नाही. हे नामजपाची सखोलता वाढवण्याच्या दृष्टीने करता येण्यासारखे दोन उपाय याविषयी आजच्या या भागात आपण चिंतन करणार आहे. हे उपाय काही खूप वेगळे आहेत अशातला भाग नाही. आपण जे करत आहोत त्यातच फक्त थोडी सहज करता येण्यासारखी सुधारणा असंही आपण त्याला म्हणू शकतो. पहिला उपाय किंवा पहिली सुधारणा अशी की ना आपण नामजप करत असताना जपाच्या संख्येकडे आवश्यकतेपेक्षा जास्त लक्ष देतो. थोडी शिस्त आणि नियमितपणा आणण्यासाठी जपाच्या काही ठराविक संख्येची आवश्यकता असते, पण नामजपाचा उद्देश विशिष्ट संख्या पूर्ण करणं हा नाही, तर नामावर लक्ष केंद्रित करणं हा उद्देश आहे. आणि हे कधीकधी आपल्याला माहीत असूनही आपलं लक्ष संख्येकडे आपोआप जातंच.
पण समजा संख्येकडे लक्ष नाही गेलं तरी जप करत असताना एक वेळ अशी येते की आपला तोंडाने जप सुरू असतो पण मन विचारांमध्ये गुंतलेलं असतं. म्हणजे तोंडाने जप सुरू आहे पण मन विचारमग्न झालेलं आहे, असा आपला एक अनुभव आहे. तर हे जे दोन दोष आहेत, नामा नामजपाच्या संख्येकडे लक्ष जाणं आणि जप करत असताना विचारमग्न होणं, या दोषांमुळे आपण इतका जप करूनही नामजपाची सखोलता साधू शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला त्याचे रिझल्ट, त्याचे परिणाम दिसून येत नाहीत. अर्थातच हे आपण मुद्दामून करत नाही, हे अगदी सहज आणि नकळतपणे होत असल्याने त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. तर यावर एक अतिशय साधा, सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय असा की नामजप करत असताना मधूनमधून क्षणभरासाठी थांबणं. नामजप करत असताना मधूनमधून क्षणभरासाठी एक पॉज घ्यायचा आणि आपलं लक्ष नामाकडे परत आणायचं. संख्येत किंवा विचारांमध्ये गुंतलेलं मन हळुवारपणे नामाकडे परत घेऊन यायचं. यात कुठलीही जोर जबरदस्ती नको. आपण क्षणभरासाठी थांबलो की आपोआपच आपलं लक्ष नामाकडे परत येतं. आपण जे क्षणभरासाठी थांबतो, क्षणभराचा जो एक पॉज घेतो, तो पॉजच आपलं लक्ष नामाकडे परत घेऊन येतो. ही झाली एक सुधारणा. नामजपाची सखोलता वाढवण्यासाठी दुसरी सुधारणा अशी की समजा संख्येकडे लक्ष न देता आणि मनाला विचारांमध्ये गुंतू न देता नामावर लक्ष ठेवून आपण जप केला आणि त्याच्या परिणामी आपलं मन थोडं एकाग्र, शांत आणि स्थिरही झालं. पण असं करत असताना सुद्धा काही कालावधी लोटल्यानंतर आपल्याला ते कृत्रिम वाटायला लागतं. हळूहळू नामजप आपल्याला नीरस वाटायला लागतो, त्यातून आनंद मिळत नाही, गोडी वाटत नाही आणि एक मेकॅनिकल रुटीन म्हणून आपण नामजप करत राहतो. तर या ठिकाणी नामजपात रस उत्पन्न होण्यासाठी, त्यात गोडी निर्माण होण्यासाठी आणि त्यात कुठल्याही प्रकारचा कृत्रिमपणा राहू नये यासाठी एक उपाय असा की आपण जे नाम जपतो त्या नामाचा अर्थ आपण चांगला समजून घेतला पाहिजे. त्या नामाचा अर्थ आणि भाव व्यवस्थित समजून घेऊन जप करताना त्या अर्थावर आणि भावावर आपण लक्ष ठेवायला हवं.
यासाठी हवं तर थोडं वेगळं बसून, म्हणजे नामजपा व्यतिरिक्त थोडं वेगळं बसून नामाचा तो अर्थ आणि भाव मनात थोडा घोळवला पाहिजे. म्हणजे एक प्रकारे नामाच्या त्या अर्थावर आणि भावावर थोडं ध्यान जर केलं तर आणखीनच उत्तम. थोड्याशा सरावाने आणि प्रयत्नाने हे अगदी सहज शक्य आहे. नंतर आपल्याला प्रयत्न करावा लागत नाही. जप करत असताना आपोआपच नामाचा अर्थ आणि भाव आपल्याला हृदयात जाणवायला लागतो आणि परिणामी नामजपात रस निर्माण होतो, त्यात गोडी निर्माण होते, त्यात कुठलाही कृत्रिमपणा राहत नाही आणि नामजपाची सखोलता वाढून त्याचे चांगले परिणाम आपल्याला आपल्या जीवनात दिसायला लागतात. अशा या दोन साध्या सोप्या सुधारणा जरी आपल्याला करता आल्या तरी आपली नामजपाची साधना सुरळीतपणे आणि प्रभावीपणे चालण्यासाठी खूप मदत होते. अशा पद्धतीने केलेला सखोल नामजप म्हणजे संख्येत आणि विचारांमध्ये न अडकता क्षणभर थांबून नामाकडे लक्ष देणं आणि नामाचा अर्थ आणि भाव हृदयात खेळवणं, अशा पद्धतीने केलेला सखोल नामजप संख्येने जरी खूप कमी असला तरी कृत्रिमपणे केलेल्या असंख्य उथळ नामजपापेक्षा तो जास्त प्रभावशाली, जास्त परिणामकारक असतो. त्यामुळे या दोन सुधारणा दिसायला जरी खूप छोट्या सूक्ष्म असल्या तरी नामजपाची सखोलता वाढवण्यासाठी त्या अतिशय परिणामकारक आहेत. असा आतापर्यंतचा एक वैयक्तिक अनुभव पण आहे आणि एक ऑब्झर्वेशन पण आहे. प्रणाम, धन्यवाद.